नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे का कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन आला असेल आपल्या यूट्यूब चॅनलला त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनल नवीन नवीन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊ आपली हातातली पहिली बाजार समिती. पिंपळगाव बसवंत आवक होती तेरा हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पारनेर आवक होती एकोणीस हजार सातशे आठ क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार तीनशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार रुपये. चांदवड आवक होती आठ हजार दोनशे क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार दोनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार चारशे रुपये. लासलगाव विंचूर आवक होती नऊ हजार पाचशे बावीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला चार हजार शंभर रुपये. लासलगाव निफाड आवक होती दोनशे चार क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. अमरावती फळभाजीपाला आवक होती एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार तीनशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये. येवला आवक होती आठ हजार क्विंटल, किमान दर मिळाला सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार आठशे बासष्ट रुपये. बारामती आवक होती दोन पाचशे सव्वीस क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये.